कारण एका म्हणजे सगळं कसं व्यवस्थित सर्व करणं, नीटनेटकं करणं, हे सगळे मारवाडीचं मॅचिंग. आम्हाला काय आधी लहानपणी कळायचं नाही, पण मारवाडी लग्नात बघायचो, सगळं व्यवस्थित असायचं, मॅचिंग असायचं, जेवण खाणं गरम गरम खाऊ घाला. हे कोणत्याही कल्चरमध्ये जेव्हा आपण जातो ते आपण त्यांच्याकडून शिकत असतो. आणि मग ते मला अजून एक आवडतं की परिवार एकत्र राहतो. म्हणजे जॉईंट फॅमिली जर असेल तर प्रत्येक मोठा भाऊ मोठ्या भावाचं काम करतो, धाकटा धाकट्याचं काम करतो. धाकटा म्हणत नाही मी मोठ्यापेक्षा मोठा आहे, मोठा म्हणत नाही मी काय करू. तर हे मला आवडतं, ही आपल्या संस्कृतीची शक्ती आहे आणि त्याच्याशिवाय परिवार मोठा होत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे खूप चांगला संस्कार तुमच्यावर आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून हे केलं आणि खूप चांगलं काम उभं केलं. संकल्पना आणि कल्पना अमरची असावी, पण ह्याला सगळ्यांनी साथ दिली आणि म्हणून हे यश मिळालेलं आहे. तर खूप मला आनंद वाटतो. मी खूप अभिनंदन करते. एक तर मला साड्या घ्यायला एवढा त्रास देतात ना कार्यकर्ते, कुणाच्या घरी.